देत नाही असा विषय आहे ना?
ते साहेब आमचं फॅमिली मॅटर आहे ना.
हां हां, तेच तेच दादा, पण त्यांचं म्हणणं काय माहिती आहे का?
हां. हां.
आता ते पण काहीतरी त्यांना पण हार्टचा प्रॉब्लेम आहे, बरोबर?
नाही.
तर ते बोलतात आमची जमीन आमच्या नावावरती आहे, भाऊ वगैरे काय सहमती देत नाही असा विषय आहे.
काका तुमचं पूर्ण नाव?
मी विशाल गुजर बोलतोय ठाण्यावरनं.
ठाण्यावरून ना?
हं, हं.
ठीक आहे, चालेल दादा.
मी काय बोलतो दादा, हॅलो.
हां काका बोला ना.
मी काय बोलतोय, काय विषय आहे ना, ते फॅमिली हे करून घ्यायचं, कारण का ते कोर्ट कचेरीमध्ये पण ते खूप मग वेळ वगैरे लागतो ना जमीनचा विषय बोलला तर. का त्यांची जमीन त्यांना भेटेल, तुमची तुम्हाला भेटेल नाही का?
हां.
कायद्यानंच सर्व जे काय आहे ते करा, असं बोलतो मी.
हां, मग कायद्यानेच होईल ना, काय म्हणलं त्याला.
त्या बोलतात ताई की आज खूप वर्ष झाले, महिने झाले, आम्ही बोलतोय की सहमती तरी द्या मोजणीसाठी, तर मोजणीसाठी सहमती नाही देत, असा विषय आहे ना तुमचा.
आम्ही काय संबंध द्यायला, आमचं काय काय काका त्याच्यामध्ये. <laughs>
मी काय बोलतोय, तुम्ही हसताय, हसण्यासारखा विषय नाही. मी ते तुमचं कॉल, तुम्ही कॉल पण त्या ताईंचा रिसिव्ह करत नाही.
हा बोला. हा.
अहो दादा, तुम्ही चेष्टावर घेताय का माझा विषय?
नाही, चेष्टावरती कशाला घेऊ.
मी काय बोलतोय, जो विषय आहे ना, तुम्ही एक तर त्यांना सहमती देऊन टाका की बाबा जमीन मोजणी टाका, कारण का मोजणी झाली तर तुमची जमीन तुम्हाला भेटेल, त्यांची त्यांना भेटेल ना, त्यांना पण दोन पैसे भेटतील, तुमची जमीन असली तर तुम्हाला भेटतील नाही का?
हां. हां.
त्यांचं पण काहीतरी रिक्षा चालक आहेत मिस्टर,
हम्म.
तुम्ही आहेत कुठेतरी जॉब वगैरे करताय, गव्हर्नमेंट जॉबला आहेत नाही का? त्या पद्धतीने त्यांचं पण घर वगैरे चालणार, त्यांच्याच घरामध्ये कोण आहे करणार, तेच बोलतोय मी.
हम्म. हो.
हॅलो.
बघून बघून बोलतो मी. मी मोठा नाही आहे ना काका, माझी मम्मी मोठी आहे ना, ते मम्मीला माहिती आहे सगळं काय काय आहे काय नाही, ते मला काय माहीत नाही आहे ना.
नाही नाही.
तर मी कसं फोन उचलून त्यांच्याशी बोलणार? काय असेल ते बसवा, मम्मीला बोला बोललोय, ते मला काय माहिती असणार ते घरचं काय काय नाही.
अच्छा अच्छा, पण ते
हा, मग मम्मी गेल्यानंतर ना ते बघता येईल ना, मम्मी आहे ना मोठी.
हं, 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 हं.
हा.
तुमचं पण म्हणणं बरोबर आहे, त्यांचं पण म्हणणं आहे, पण ते
मग मोठ्यांना बोलायचं पाहिजे ना, मी कोण, मी छोटा मुलगा आहे.
नाही नाही, मुलाचा विषय नाही, पण ते आता तुमच्यावरती डिपेंड आहेत ना की बाबा सर्व.
मग नाही, माझ्यावरती डिपेंड नाही, माझ्या मोठी आहे ना, मम्मी आहे ना, मम्मीवरती डिपेंड आहे काका.
आणि तुमचे वडील?
वडील नाही आहेत ना.
वडील नाही आहेत का?
हा.
बरोबर. मग त्यांचं असं म्हणणं आहे की आता वडील नाही तर वडिलांच्या जागेवरती बाबा तुम्ही उभे आहेत, त्यामुळे ते बोलले असतील.
नाही नाही, मी नाही, मम्मी आहे. मी कसं येणार? मम्मीला कुठं सोडून देणार मग?
नाही नाही, सोडून दे.
मोठ्यांना मानपान असतो की नाही?
मानपान असतोय, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
मग आपण मोठ्यांना विचारतो की छोट्यांना विचारतो?
तेच तेच. पण तुम्ही आता तुम्ही रिलेटिव्ह बोलले तर एकमेकांसोबत तुमचा संपर्क पण होत नाही.
काय गोष्ट करायची असेल तर?
त्या ताई एक आठवड्यापासून मदती.
अहो त्यांनी संपर्क सोडला, आम्ही नाही सोडला.
अच्छा.
त्यांना घेणं घेणं नव्हतं त्या गोष्टीचं, आम्हाला नाही.
हां.
पप्पा होते, पप्पांच्या टाइमला पप्पांनी गाजी केलेले, त्या टाइमला त्यांनी आले नाहीत. त्या टाइमला बी लेखापडी झालेले पप्पांच्या, अजून बी ते कागद आहेत माझ्यापाशी, ते लेखापडी त्यांनी केलेले.
अच्छा.
त्या टाइमी पप्पा बोलवत होते, त्या टाइमी आले नाहीत त्यांनी.
अच्छा.
तुम्हाला माहीत नाही काका ते पूर्ण गोष्ट, ती पूर्ण गोष्ट त्यांना विचारा, नंतर तुम्ही बोला.
मग मी तेच विचारण्यासाठी फोन केलाय दादा तुम्हाला की नेमका विषय काय आहे.
हा, मग ते पूर्ण त्यांनी ना
आता त्या ताई ऐकून घ्या ना, त्या ताईंनी एक बाजू सांगितली की नाही?
ते पूर्ण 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 गोष्टी नाही सांगत आहे त्यांनी.
अच्छा.
हा, ते पप्पा होते त्या टाइमी, पप्पांनी काय लिखापडी केली आहे काय नाही ते बी विचारलं का त्यांना, त्या टाइमी का नाही आले ते बी विचारा त्यांना.
मग तेच विचारण्यासाठी मी तुम्हाला फोन केला.
पप्पा त्या टाइमी हातपाय जोडले, त्यांचे पाया पडले, त्या टाइमी त्यांना नाही वाटलं काय का मोठ्या त्या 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 टाइमी?
अच्छा, मग तेव्हा पण हाच विषय होता का चालू? हॅलो, हाच विषय होता का?
हा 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 हाच विषय होता. हा, त्या टाइमी मोठ्या भावाला इज्जत द्यावं नाही वाटली त्यांना.
अच्छा. अच्छा अच्छा. म्हणजे ते असं झालं, जेव्हा तुमच्या वडिलांना गरज होती तेव्हा त्या आल्या नाही, आता त्यांना गरज पडली म्हणून तुम्ही जात नाही, असा विषय आहे का?
मोठा भाऊ आहे ना तुमचा. हा, मग
ठीक आहे, काय हरकत नाही.
असा विषय नाही.
हॅलो, मी सांगतोय त्यांना काय विषय आहे ते बरोबर करून घ्या.
हा हा हा,
पण मी काय बोलतोय यामध्ये एकच गोष्ट, आता त्या आल्या नाही, तुम्ही गेले नाही, विषय एकच होतोय नाही का? दोन्ही गोष्ट
मग तेच विषय होतो ना.
असा विषय होतोय. पण मी एकच सांगतोय की कोर्ट कचेरी करण्यापेक्षा ना, जर सहमतीने जर आले ना तर तुमचा विषय काय एवढा मोठा नाही, मिटू शकतो.
ना.
कारण का आता तुम्हाला पण रागच आलेला असेल पहिले त्या आल्या नाही बोलल्या तर, त्यांना पण समजायला पाहिजे होता.
अहो त्या टायमी पप्पा, त्या टायमी मोठा भाऊ होतो तुमचा, मोठ्या भावाने हातपाय जोडले, पाया पडले, त्या टायमी त्यांना लाज नाही वाटली का?
तेच विषय दादा, हे तुमचंच आहे.
मग माझं चुकतंय का?
प्रत्येक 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 माणसाच्या ह्या ज्या तुम्ही गोष्टी बोलतात ना, अशाच गोष्टी चालू असतात.
मग मग तेच बोलला ना, माझं काय चुकतंय का?
मग तेच विचारण्यासाठी मी फोन केला की दादा काय विषय नाही.
हा, मग तीच गोष्ट आहे, त्यांनी पूर्णपणे तुम्हाला काही सांगितलेलं नाही, पूर्णपणे विचारा त्यांना.
हम्म, हम्म, हम्म.
हा
का मग मी काय बोलतोय, प्रत्येक माणूस हा ना एक ना एक बाजू लपवत असतोय, म्हणून मी विचारलं. आता त्यांची एक बाजू ऐकली म्हणून मी तुम्हाला विचारलं दादा काय विषय आहे?
हा,
नाही का?
नाही ठीक आहे.
चालेल चालेल, काय हरकत नाही.
हा.
हॅलो.
हॅलो.
हां ताई, झालं त्यांच्यासोबत बोलणं.
ज्या व्यक्तीशी आपण बोलत आहात त्याने आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर रहा.
आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उसने आप।
ज्या.
हॅलो.
बोला ना, मेहुण्याला घेतले कॉन्फरन्स, बोला ना.
मी काय बोलतो ताई, बोललो त्यांच्यासोबत.
हां, काय म्हणतो तो?
तर ते बोलतात की हा विषय पहिल्यापासून चालू आहे ना, जेव्हा तुमचे भाऊ होते तेव्हापासून.
हां हां, मग?
हां, तर ते बोलतात की जेव्हा माझे पप्पा होते त्यापासून कागद वगैरे पूर्ण केलेले, तेव्हा तुम्हाला पण त्यांनी बोलवलेलं ना याच विषयी.
काय?
तर तुम्ही गेला नाही त्यामुळे ते पण रागामध्ये आहेत, म्हणून ते पण येत नाही तुम्हाला संमती द्यायला.
नाही नाही, हे
समजलं का? म्हणजे जेव्हा त्यांना गरज होती ना तुमची, तेव्हा तुम्ही गेला नाही. आता तुम्हाला त्यांची गरज पडली म्हणून ते येत नाही, असा विषय.
मग बरं झालं ते गरजेचं ते हे झालं, मग आता त्याला उपाय काय ते विचारलं का? मग आता काय करणार तुम्ही?
अच्छा, मी तेच बोललो त्यांना, तर तो बोलतोय की मी मोठा नाही, माझ्या आईसोबत बोलावं. आई जर हा बोलली तर होऊ शकते, माझ्यापर्यंत नाही. जो आता वडील तर गेले, आता आई मोठे आहेत, आई जे करेल तेच करेल, असं बोलतोय तो.
हां.
आय बरं तुम्ही बोलून घ्या ना, काय बोलते एकदा फोन लावून बघून.
अच्छा अच्छा, तुम्ही कोण बोलताय दादा?
मेहुणा आहे माझा, मोठा मेहुणा आहे.
मोठा मेहुणा आहे का?
हां.
हां.
अच्छा, त्यांना मी चांगल्या पद्धतीने बोललो, तो पण माझ्याशी व्यवस्थित बोलला. त्यांना मी बोललो असा असा विषय आपसापसात मिटून घ्यायचा ना घरगुती. तो बोलतो काही अडचण नाही, आम्ही सहमती द्यायला पण तयार आहेत, पण त्यांनी जेव्हा आम्हाला गरज होती वडील असताना तेव्हा ते आलं नाही, आता आम्ही कसे जाणार?
गरजे काय माहिती आहे का भाऊ, ते बरोबर आहे तुम्ही बोलला. त्यांचं म्हणणं कसं आहे माहिती आहे का, की ह्यांचा भाव होता ना मोठा, त्यावेळेस ह्यांच्या भावावर का ह्यांची बातचीत झाली होती पहिले, तर त्यावेळेस भाऊ बोलला ठीक आहे, पण भाऊ होता त्यावेळेस काय भावाने ह्यांना ते दिलेलं नाही, भाऊ वारला.
हम्म.
मग आता हे काय म्हणतात, भाव होता त्यावेळेस का आला नाही? त्याचं कारण काय माहिती का, भाव होता ना ह्यांचा त्यावेळेस भावावर ह्यांची बातचीत झाली होती, तर भाव बोलला मी तुम्हाला एवढे एवढे देतो. ते हे म्हणले ठीक आहे, भाव आहे आमचा, आम्हाला काय नको देतोय भाव तर ठीक आहे. तर भावाने त्यावेळेस दिलं नाही, भाव वारला. मग आता हे काय म्हणतात की भाव होता तेव्हा आलं नाही, हे असं बोलतात. ह्यांचं पहिल्यापासून धारावीला येणं जाणं आहे, पण ह्यांचं म्हणणं कसं आहे, भाव बोलला त्यावेळेस मी 3 तोळे एका एका बहिणीला मी 3 देणार, ते दोन्ही ह्या बहिणीला मी 3 देणार, तो बारका 3 देणार, पण भावाने दिलंच नाही ह्यांना काहीच, असं झालं. आणि भाव त्याच्यामध्ये मरून गेला. आणि हे काय म्हणतात, भाव होता त्यावेळेस आला नाही. आता ह्यांनी तो पॉईंट असा लांबून धरलेला आहे की बा आमचा वडील होते त्यावेळेस आले नाही असं बोलतात. हे तेव्हा पण जात होते, आता पण जातात, आणि पहिल्यापासून जाणं येणं, कारण राहायला इथे जवळच आहे, कधी पण आले एक राऊंड असतं.
अच्छा.
असं आहे. हा, पण हे जाणून बुजून तो जो मुलगा आहे ना, तो त्याच्यावर तुम्ही बात केली, त्याचं लग्न झालं आता गावी.
हां.
त्या लोकांनी स्वामी केलेलं पहिलं झालेलं आहे, त्याच्या लग्नाला कोणीच गेलेलं नाही. गावाकडले सगळे लोक त्यांना नावं ठेवत होती. 5 आत्या असताना एक पण आली नाही.
अच्छा.
हा अलग प्रॉब्लेम आहे. पण हे लोक काय करतात, जो प्रॉब्लेम आहे तो पुढे आणत नाही आणि दुसरंच काहीतरी टर्न ओव्हर करून दिशाभूल करतात.
अहो तो पोरगा दिसतो ना भाऊ, तो असं बोलताना बोलतो आणि समोर आलं ना लय उद्धट आहे ते पोरग.
मी काय बोलतोय ताई, हॅलो.
हा
हा बोला.
आता तुम्ही मोजमापणी करायला बोलताय ना?
हा, फक्त मोजमापणी करायची, नावावर झालंय आमच्या.
मग मी काय बोलतोय, मोजमापणीसाठी त्यांच्या फक्त सह्या लागतील ना? सहमती.
हा त्यांची सही लागते, बारकी सही ती ह्याची ह्यांचीच सही लागते.
मग मी काय बोलतोय, तुम्ही आता सरकारी मोजणी करणार ना?
हा, सरकारी मोजणी.
सरकारी किंवा प्रायव्हेट दोन्हीपैकी एक, पण सगळ्या सहमती असल्याशिवाय होऊ शकत नाही असं आहे.
हां, हां. मग तेच त्यांना पण मी तेच समजून सांगितले. आता तुम्ही ते जुने झाले ते विसरून जा ना. आता तुम्हाला पण चांगलं होईल आणि त्यांचं पण चांगलं होईल ना.
हा हा
तुम्ही नोकरीला पण त्या ताई वगैरे नोकरीला नाही ना, त्यांचं कसं चालणार घरदार? त्यांना दोन पैसे भेटून द्या ना.
हा हा
तुम्हाला नाही गरज पण त्यांना गरज आहे. तर ते बोलतात, बोलतो जेव्हा आम्हाला गरज होती तेव्हा त्या आल्या नाही, आता आम्ही कसे जाणार?
हा आता
तर मी काय बोलतोय,
हा
हं.
तुम्ही एखादं ना तिथे असेल ना तुमच्या ओळखीचं एखादं वकील वगैरे?
हं.
हां, त्यांना विचारून घ्यावा की असा असा विषय आहे, जमीन नावावरती आहे. फक्त मोजणीसाठी म्हणजे त्यांना कसं ते सरकारी, खाजगी, प्रायव्हेट म्हणजे बोलतात त्याला, ते मोजणी कशी त्यांचं डेलीचं काम असते ना ते.
हं.
हां, ते कशा प्रकारे करायचं ते बरोबर सांगतील तुम्हाला.
काय माहिती. हॅलो, मी काय बोलतो सर, ते काय बोलले, मोजणी वगैरे तुम्ही प्रायव्हेट मोजा टाकून मोजणी करू शकता, पण ते जे दिशा दाखवतात ना, दिशा म्हणजे कसं पूर्व पश्चिम, हे म्हणजे आपला आपला बटवारा झाला.
हां, बोला ना. हां. हां, हां. हां.
आता समज मोजा टाकला, मोजणी झाली प्रायव्हेट मोजा, आणि 7 एकराचे 7 हिस्से अलग अलग झाले, पण त्याच्यामध्ये दिशा दाखवावी लागते, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर.
हां. हं.
हा, मग त्याच्यासाठी हे सगळे असेल ते एक संगती होणार आणि सगळ्यात पहिली छोटी उचलणार असं आहे. तर त्यांचं ह्यांच्याशिवाय होऊ शकत नाही, ह्यांचं त्यांच्याशिवाय होऊ शकत नाही. पण जो विषय गोडीमध्ये होईल तो चांगला आहे. आणि परत कसं चॉम्या होणार, कंप्लेंट, वकील, आगडम बगडम, ते वाढत जाणार, लांब होत जाणार, त्याच्यामध्ये बाकी सगळे फायदा घेणार आणि ते आपसामध्ये एकमेकाचे हे होऊन जाणार, लॉस होऊन जाणार, बाकी काही नाही.
मी काय बोलतोय, हॅलो, ऐकताय का तुम्ही ताई दोघं पण?
म्हणून आमचं म्हणणं आहे की हां हां बोला, हां बोला,
मी काय
हं.
हां बोला बोला, हां
बोलतोय, आता तुम्हाला गरज आहे त्यांची, बरोबर?
हं.
हां हां.
मी काय बोलतोय, झालं गेलं ते विसरून जा. बोलत नसाल तरी त्यांना कॉल करा किंवा बसा. तो पण बोलला, त्यांना मम्मीसोबत बोलायला लावा कॉल करून किंवा घरी बोलून आम्ही बसून या विषयावरती बोलू. त्यांच्या मनात पण राग आहे कारण ऐकून घ्या, मी काय बोलतो ऐकून घ्या.
फोन उचलत नाही ते. फोन केला होता यांनी. हां.
ऐका भाऊजी जरा एक मिनिट ऐका काय म्हणतात.
हो. अच्छा चालेल.
हां.
हां हो.
मी काय बोलतोय, आता गरज तुम्हाला ते आहे. हा विषय जर ताणत बसला ना तर तुमच्या 10 पिढ्या गेल्या ना तरी हा विषय सॉल्व्ह होणार नाही.
हां.
कारण का
हं.
बरोबर.
सहमतीच कोणी देणार नाही ना, रागदोष करत राहिले तर.
हं, हं.
तर मी काय बोलतो, फोन करा किंवा तिथे जाऊन तुम्ही बसून हा विषय बोला. तो मुलगा पण बोलला, तो हा विषय आमचा फॅमिली आहे बोलतो, बसून पण आम्ही करू शकतो सॉल्व्ह. फक्त विषय काय बोलला मुलगा, मी बोललो सहमती न देण्याचं कारण काय आहे? तर बोलतो ते आल्या नाही म्हणून आम्ही जात नाही, असा विषय आहे ना. तर मी काय बोलतोय, तुम्ही त्यांच्याशी संपर्क करा आणि हा विषयांना बसून क्लिअर करा. झालं गेलं बरोबर विसरून जा, कुठे रागदोष करून झालाय. माणूस चुकतोय ना ताई, पण ते हे असं थोडं आहे, त्यामधून मार्ग काढण्याचा आपल्याच हातामध्ये असतोय ना.
अहो तुम्ही सांगा ना, माझा भाऊ वारला ना, आता काढायला गेलं ना भरपूर निघाला, आपल्याला तो विषय मागचा काढायचा नाही ना, तो ठीक आहे. पण आमचा विषय काय आहे, आता आम्ही गेलो होतो ना जस्ट माहेरी,
हां.
मग माहेरी गेले की आमच्या समोर उभा राहते, पण आम्हाला हे सुद्धा म्हणत नाही. आणि उद्या गेलं आम्ही, उगाच काय बोलताना वाद झाला, भांडणं झाले, आम्हाला भांडणं करायला ताकद नाही, जोर पण नाही. प्रॉब्लेम आमचा तसा तुमचा पण प्रॉब्लेम आहे. बघा, आमच्या सहीशिवाय तुमचं होणार नाही, तुमच्या सहीशिवाय आमचं होणार नाही. पण गरज आम्हाला असल्यामुळं आम्ही जरा घाई करतो. गरज तुम्हाला नाही आहे, गरज आम्हाला.
तेच ना, तेच ताई, मग मी तेच बोलतोय, कुणीतरी ना दोन बाजू आहेत, दोन्ही बाजू जर ताणल्या तर कसं होणार? एक बाजू ना कमी करा, म्हणजे कसं सर्व.
मला काय म्हणायचं माहिती आहे का, तुम्ही एकदा त्याच्या आईशी काय ते क्लिअर मला बघा, बोला. मग आम्ही पाचही जणी तिच्या घरी जातो. तुम्ही म्हणताय ना, तर आम्ही पाचही जणी जातो, तिच्याशी बोलून घेतो, ती काय बोलते काय नाही, मग ते तुम्ही ऐका.
चालेल ताई, काय हरकत नाही. तुम्ही बोलताय त्याप्रमाणे मी करतोय सहकार्य. नंबर पाठवून द्या मला व्हॉट्सअपला. हां.
हा, मी व्हॉट्सअपला नंबर पाठवून देते, पण तिच्या आईशी पण बोला की म्हणा काय प्रॉब्लेम आहे, सह्या द्याविषयी मिटवा ना म्हणा. उलट कशाला तुम्ही ताणत बा, तुमच्या तुमच्या पद्धतीने तुम्हाला काय बोलायचं ते तुम्ही बोला.
चालेल चालेल, नाव आणि नंबर पाठवून द्या, बोलतो मी. हां.
हो चालतं, ठेवू का भाऊ?
Okay okay.
हो.